अकराशे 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 पाच, बाराशे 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 पाच, बाराशे पन्नास, बारा पन्नास पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, तेराशे तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेराशे पंचवीस ओमसाई. अकराशे अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट सत्तर, अकरा पंच्याहत्तर, बाराशे बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, बाराशे नव्वद मिलन. पंचे एकर तीस पस्तीस एकर चाळीस एकर पंचवीस एकर पंचवीस एकर पन्नास पंचावन्न एकर साठ पाच सत्तर पंच्याहत्तर अकराशे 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 पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचेचाळीस पन्नास अकरा पन्नास पंचावन्न अकरा साठ अकरा साठ अकरा पासष्ट सत्तर अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकराशे ऐंशी पाऊस एकर पंधरा एकर पंचवीस एकर तीस पस्तीस अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा चाळीस पंचेचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकरा साठ बासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद पंच्याण्णव बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा चाळीस बारा चाळीस लकी. आठशे पन्नास पंचावन्न सत्तर पंच्याहत्तर नऊशे नऊशे पाच दहा पंधरा पंचवीस नऊशे पस्तीस नऊशे पंच्याण्णव पन्नास पंचावन्न नऊशे साठ पाच सत्तर पंच्याहत्तर नऊ ऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार एक हजार पंधरा एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार साठ पासष्ट सत्तर एक अकराशे अकराशे पाच अकरा अकरा पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास अकरा पन्नास अकराशे पंचावन्न अकराशे पंचावन्न ओम सही. पस्तीस आठ पंचवीस एक हजार एक हजार पाच एक हजार एक हजार पंधरा एक हजार पंचवीस हजार एक पाच एक पाच एक दहा एक दहा एक पंधरा एक वीस एक पंचवीस तीस एक पस्तीस एक चाळीस एक पंचेचाळीस एक पन्नास पंचावन्न एक साठ पासष्ट एक सत्तर पंच्याहत्तर एक ऐंशी पंच्याऐंशी एक नव्वद एक नव्वद एक नव्वद पाऊस. एक हजार एक हजार अकराशे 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 पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा पंचवीस अकराशे अकराशे पन्नास पंचावन्न अकरा साठ बाराशे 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 पाच बाराशे पाच येवन एक तीस पस्तीस एक एक पस्तीस एक पस्तीस ओम सही. नऊशे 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 पाच नऊ दहा नऊ दहा नऊ पंधरा नऊ वीस पंचवीस नऊ तीस पस्तीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे साठ पासष्ट नऊशे सत्तर नऊशे सत्तर नऊशे सत्तर जेव्हा नऊशे पन्नास पंचावन्न एक हजार एक हजार एक हजार एक पंधरा एक पंचवीस एक पन्नास पंचावन्न एक साठ अकराशे अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकराशे साठ अकराशे साठ अकरा साठ ओम साई. अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकराशे पन्नास पंचावन्न अकरा साठ पासष्ट बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा दहा बारा दहा लकी. आठशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस आठशे आठशे पन्नास पंचावन्न नऊशे नऊशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे पन्नास नऊशे पन्नास नऊशे एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार पाच एक हजार दहा एक हजार एक हजार मिला.
हजार एक हजार पाच, एक हजार पाच एक हजार दहा, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस. जय माता दी. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास वाले, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास पाऊस. आठशे पन्नास पंचावन्न, आठशे साठ, नऊशे पन्नास पंचावन्न, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस लकी, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी पाऊस. अकरा दहा, अकराशे पन्नास, बाराशे, बाराशे पाच, बाराशे पाच, बाराशे पाच मिलन.
बाराशे. काय लाला जग मारायला?
आठशे, आठशे पाच, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे पासष्ट, आठशे सत्तर, पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे नव्वद, पं- आठशे नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, पंचवीस, नऊ पंचवीस, नऊशे पंचवीस पाऊस. एक हजार वीस, एक हजार वीस, एक हजार वीस. जय माता दी. करो एक हजार आगे.
अरे पन्नास.
अकराशे पन्नास, अकरा पंच्याहत्तर, अकरा पंच्याण्णव, अकरा पंच, बाराशे, बाराशे दोले, बाराशे पाच, बारा दहा, बारा दहा, बाराशे दहा, येवन.
आता जमलं. अरे बाराशे पुरे. पाच कर मग. दे.
पंधरा, आठशे पाच, आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पाच, दहा, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच पाऊस.
नऊशे पन्नास. एक हजार.
नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पन्नास, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊशे पाच, साई समर्थ. आठशे पाच, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे आठ, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार वीस, एक हजार वीस, ओम साई. एक हजार, एक हजार पाच, एक हजार पंधरा, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकराशे तीस, पस्तीस, अकरा चाळीस, पंचवीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकराशे पाच, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ, ओम साई.
पन्नास. अकराशे पंचवीस. पन्नास. पंचावन्न.
एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार दहा, एक हजार दहा, पंधरा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न पाऊस. एक हजार पाच, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर,
पाच पंचवीस. पन्नास.
थोडे राहिले म्हणा बरोबरीला.
एक हजार सत्तर, एक हजार सत्तर पाऊस. पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊ पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार पंधरा, एक हजार पंधरा सर्वज्ञ.
हे काकाचे कांदे ते काकाचे.
एक हजार एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, पासष्ट, अकरा सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव ओम साई.
अकराशे पाच. पन्नास.
नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस वाले, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पंचेचाळीस पाऊस.
पंच्याहत्तर. एक गंगाचं आता वर कुठली? पंचवीस. चाळीस. मालदान भाऊ.
हा.
हा, आज झालं नाही एवढं.
नऊशे पन्नास, नऊशे पन्नास जयवंत.
झालं.
आठशे पंचवीस तीस, आठशे पस्तीस चाळीस, आठशे पंचेचाळीस पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे पासष्ट सत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी पंच्याऐंशी, आठशे नव्वद पंच्याण्णव, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे दहा पंधरा, नऊशे वीस, नऊशे वीस, नऊशे वीस मिल्ला. सातशे, सातशे पाच, सातशे पन्नास, आठशे, आठशे, आठशे पन्नास पंचावन्न, आठशे साठ पासष्ट, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस पस्तीस, नऊ चाळीस पंचेचाळीस, नऊ पन्नास पंचावन्न, नऊ साठ पासष्ट, नऊ सत्तर पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ ऐंशी पंच्याऐंशी, नऊशे पंच्याऐंशी स्टार. आठशे तीस पस्तीस चाळीस, आठशे पंचेचाळीस पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे साठ पासष्ट, आठशे सत्तर पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, नऊशे पाच, नऊशे दहा पंधरा, नऊशे वीस पंचवीस, नऊशे तीस पस्तीस, नऊ चाळीस पंचेचाळीस, नऊ पन्नास पंचावन्न, नऊ पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, नऊ सत्तर पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ नव्वद, नऊ पंच्याण्णव, एक हजार पाच, एक हजार पाच डबल, एक हजार पाच, एक हजार पाच लकी. वीस पंचवीस, एक हजार तीस पस्तीस, एक हजार चाळीस पंचेचाळीस, एक हजार पन्नास, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच पाऊस.
त्याला बाजूला येऊन दे बरं का इकडं.
आठशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर आठ ऐंशी पंच्याऐंशी, आठशे नव्वद पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ चाळीस, नऊशे चाळीस लकी. सहाशे, सहाशे पाच, सहाशे पन्नास, सहा पंचावन्न, सहाशे साठ, सहा पासष्ट, सहा सत्तर पंच्याहत्तर, सहा ऐंशी पंच्याऐंशी, सहा नव्वद पंच्याण्णव, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीस एम एच.
दहा पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद
दहा पंधरा पन्नास, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, नऊ पन्नास, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा पंधरा, एक हजार वीस पंचवीस तीस पस्तीस, एक हजार चाळीस पंचेचाळीस पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ पासष्ट, एक हजार सत्तर पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी पंच्याऐंशी, एक हजार नव्वद पंचा, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा पंधरा, अकराशे पंधरा पाऊस.
पाच पंचावन्न पंचवीस पस्तीस
हजार, एक हजार पाच, एक हजार पंचवीस तीस, एक हजार पस्तीस, एक हजार
पंचवीस पस्तीस
भारी भारी भारी.
चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास पाऊस.
पंचेचाळीस.